सबसे पहले UNI news में आप सभी लोगों का स्वागत. आइए जानते हैं आज की खबर. श्री. शारदा भवन शिक्षण संस्था अंतर्गत जिजामाता प्राथमिक शाळा फुले नगर में विद्यार्थियों को शिक्षण दिन उपक्रम लिया गया. प्रिंसिपल सौम्य MD Mirewad madam ने विद्यार्थियों को मार्गदर्शन किया.
भदरगे पहिला क्रमांक. वर्ग बालवाडी खेळ तिसरा बेंडू.
बसा इथं बसा. काय ते कुठं बसतं ते काय खुर्ची रिकामी बसा. काय हो रुपाली मॅडम.
नमस्कार, मी शारदा भवन एज्युकेशन सोसायटी अंतर्गत आमची शाळा चालते. आमच्या शाळेचं नाव आहे जिजामाता प्राथमिक शाळा, फुलेनगर, नांदेड. मी सौ MD Mirewad, मुख्याध्यापक. आमच्या शाळेचे अध्यक्ष श्री माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, उपाध्यक्षा श्री माननीय अमिता भाभीजी चव्हाण साहेब चव्हाण आणि माननीय श्री सेक्रेटरी श्री DP Sawant साहेब हे आमच्या शाळेचे सर्व माननीय प्रशस्ती आहेत आणि ह्यांच्या आशीर्वादानं आम्ही आमच्या शाळेचे सर्व कार्यक्रम आम्ही पार पाडतो. कार्यक्रमामध्ये महावाचन आम्ही घेतलेलं आहे. आज आमचा स्वयंशासन दिन साजरा केलेला आहे. आम्ही आमच्या शाळेचे सगळे विद्यार्थी आणि सहशिक्षक सगळे स्फूर्तपणे आमच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये भाग घेतात आणि आमचे विद्यार्थी आज स्कूल डे साजरा केलेला आहे. स्कूल डे म्हणजे एक दिवसीय शाळा मुलांनी चालवलेली आहे. अतिशय उत्कर्षपणाने आमची शाळा मुलांनी स्कूल डे साजरा केलेला आहे. आमच्या शाळेमध्ये विविध कार्यक्रम साजरे केले जातात. त्यामध्ये विज्ञान प्रदर्शन, विज्ञान असतात, प्रोजेक्ट असतात, महावाचन असतात, हर घर तिरंगा असते, संविधान हर हर घर संविधान असते. असे अनेक विविध कार्यक्रम आम्ही उपक्रम आम्ही शाळेमध्ये पूर्ण साजरे करतो आणि घेतो. मुलांचा सर्वांगीण विकास घडवून आणतो. सर्व शिक्षकांनी आपल्या परीने पूर्ण कार्यक्रम घेतले जातात शाळेमध्ये आणि सर्व शिक्षक खूप मेहनती आहेत. त्याबरोबर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवण्याकरता सगळे उपक्रम आम्ही शाळेमध्ये राबवितो आणि त्यामध्ये आम्हाला सगळे सहकार्य आमचे माननीय श्री भाभीजी आम्हाला त्यामध्ये सहकार्य करतात. त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभार मानते आणि असाच त्यांचा आशीर्वाद आमच्यावर राहू दे. जय महाराष्ट्र.
श्री. शारदा भवन शिक्षण संस्था अंतर्गत जिजामाता प्राथमिक शाळा फुलेनगर नांदेड येथे विविध प्रकारचे उपक्रम घेतले जातात. त्याचपैकी आज आपल्या शाळेमध्ये एक शिक्षक दिन म्हणून हा उपक्रम घेण्यात आलेला आहे. त्यानिमित्त लहान बालकांना शिक्षक विषयी एक आदर तर असतोच, पण तो कसे कार्य करतो, काय करतो, शाळा कशी सांभाळतो, त्यांनाही स्वप्न असते बा मी जर शिक्षक झालो, मी जर मुख्याध्यापक झालो तर कसं होईल, ही जाणीव त्यांना करून देण्यासाठी आणि हे आम्ही उपक्रम घेतलेला होता. त्यामध्ये वर्ग सातवीच्या मुलांनी पूर्ण शाळा त्यांनी सांभाळलेली आहे. त्यांच्यापैकी काही शिक्षक झालेले आहेत, काही मुख्याध्यापक आहेत, काही पर्यवेक्षकाचे काम केलेले आहे, काहींनी शिपायाचं काम केलेले आहे. या स्थानिक त्यांना त्यांच्या पदावर जाऊन कसं काम करायचं आहे हे त्यांना जाणीव झाली. त्यानिमित्तच आमच्या शाळेमध्ये हा उपक्रम घेऊन त्यांनी खूप छान प्रकारे शाळा सांभाळलेली आहे.